मित्रांनो, अशा पद्धतीची बांधकामाचं जी बांधकाम शैली आहे ही आता जवळपास सगळी लुप्त झाली आहे. आणि जर तुम्ही बघितला दगड जो दिसतोय, हा दगड, हा दगड, या दगडांचा आकार एकसारखा आहे. तर आकार एकसारखा असण्याचा उद्देश असा आहे की वरच्या बाजूला याची रुंदी जास्त आहे आणि खालच्या बाजूला येईल तशी निमुळती होत गेली. तर निमुळती होत गेल्यामुळं एकमेकात हे दगड असे लॉक करून कोणत्याही आधाराशिवाय, कोणत्याही सपोर्टशिवाय ही दगडं फिट करण्यात आली आहेत. तर याचा एक मेन हेतू असा होता की कोणत्याही सपोर्ट किंवा पिलरशिवाय ही जी कमान आहे उभी राहावी. आणि या ठिकाणी जर बघितला तुम्ही, मेन सगळ्यात त्यातला विषय जो आहे, आपण जर त्या कमानीचं स्ट्रक्चर बघितला, ही कमान असं जर तुम्ही सपोर्ट लावला तर उभारू शकली नसती. पण या ठिकाणी मित्रांनो हा जो दगड आहे यातला, हा दगड आणि हा दगड हा अतिशय महत्वाचा दगड आहे. या दगडाच्या सपोर्टमुळे ही पूर्ण कमान या ठिकाणी आपल्याला उभारलेली दिसेल. आणि पूर्वीच्या काळी हे स्ट्रक्चर उभा करताना बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की पहिल्यांदा दगड कसा बसवला ते. तर हे स्ट्रक्चर उभा करताना पूर्वीच्या काळी लोकांकडे एक असा लाकडी फळ्यांचा साचा असायचा. तर ते साचा ठेवून त्यानंतर तिने खालनं दगडावर असे लावत जात होते. आणि ही पहिल्यांदा दगड ठेवली जायची फक्त रचून रचून ठेवल्यानंतर त्या इथं चुना, गूळ आणि इतर वस्तू मिश्रण म्हणून वापरलं जायचं. या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी वगैरे सगळं चुना, गूळ किंवा तत्कालीन जे काय मटेरियल त्यांना मिळालं असेल तर त्यातनं हे सगळं फिटिंग झालेलं आहे. अशा पद्धतीच्या वास्तू किंवा अशा शैलीची वास्तू बांधणारे कर्मचारी आता बरेच कमी झालेत, म्हणजे संपल्यातच जमात. 1952ला ज्यावेळी भारतात सर्रास ग्रामीण भागात देखील ब्रिटिशांमुळं सिमेंटचा वापर चालू झाला, तर त्यानंतर ह्या अशा पद्धतीच्या कमानीचं काम जवळपास थांबलं. धन्यवाद.